नमस्कार नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. पाहू शकताय सुंदर दृश्य, निसर्गरम्य आणि आपल्या राईडला सुरुवात झालेली आहे. आणि आगल्या वेगळ्या रोडवर तुमचं स्वागत आहे, कारण आम्ही चाललोय शॉर्टकटवरून थेट डायरेक्ट हायवेला आपल्या मुंबई एक्सप्रेसच्या. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा प्लॅन आपला डायरेक्ट जाणार आहे तो भाईंदरला. भाईंदरला आई धारावी मातेचं मंदिर आहे, तिकडे आपण दर्शन करायला चाललोय नवीन वर्षाची सुरुवात म्हणून. आम्ही दरवर्षी एकविरा आईच्या दर्शनाने करतो, पण प्लॅनच बनत नाही आमचा. भरपूर दिवस झाले, गेल्या वर्षीपासून म्हणजे 24 पासून आम्ही बनवतोय, नोव्हेंबर पासून प्लॅन एकविरेला जायचा, पण काय बनतच नाही. आता ह्यो अचानक मध्ये भयानक आमचा ठरलेला आहे प्लॅन, तर जाऊन येतो. एकविरेचा प्लॅन पण लवकरच होणार आहे आमचा, तेव्हा पण आपण जाऊया. आणि आता आपण पोचलोय सारजाळा आणि इकडे पोरं सकाळ सकाळ क्रिकेट खेळतात. हार्डवर्क चालू आहे भाई, मॅची असतील मॅची. आणि समोरच आपली रेल्वे, रेल्वेच्या पट्टीला लागूनच रोड बनतोय, म्हणजे रेल्वे वाढवायला लावलेले आहेत, तर आपण त्याच रोडने चाललोय शॉर्टकटने. चलो फिर ये नजारा देखो यार, इसे बोलते नजारा. ऑसम ऑसम बोलते ऑसम. दिख रहा है क्या तुम लोग को? दिख रहा है क्या रे देशान इन लोग को?
हाँ, दिख रहा है, दिख रहा है.
इससे बोलते नजारा. अभी चढ़ते डायरेक्ट ऊपर. बुलेट है भाई, बुलेट आराम से चढ़ता है भाई. ये देख, डॉन म्हणते डॉन. हाच तो रोड, हा रोड नाही बनायला लागला, तुम्हाला सांगतोय मी. इथे पटऱ्या वाढणार आहेत त्याच्यासाठी ही सर्व लेवल करायला लावले. आणि खडी एवढे का सांगून फायदा नाही, रोलर फिरवला नाही वाटतं यांनी. आता समोरून ट्रेन आली तर मस्त नजारा येईल बाई. हे बघा इथे टाकून ठेवलेले आहे. हे बघा इथे रोडवर मारलेला आहे, इकडे रोलर मारलेला आहे म्हणून बघा कशी बसलेली आहे एकदम खडी. आणि ही बघा आपली पटरी, इकडनं मागे गेलं की येणार कामन स्टेशन, आणि इकडनं पुढे गेलं का जुचंद्र वसई. आमचा एक पार्टनर आम्हाला पुढे जॉईन होणार आहे आणि एक पार्टनर माझ्या मागे बसलेला आहे. आज तो पिलियन झालेला आहे, पिलियन. त्याच्या गाडीचं थोडं काम पच्चीस झालेलं आहे त्याच्या मुले. तर चलो डायरेक्ट मिलते हायवे पे.
सो मंडळी, घोडबंदर एरियामध्ये पोहोचलेलो आहोत, म्हणजेच फाउंटन एरिया. आणि व्ह्यू पाहू शकताय. समोर तर काय नाही, या साईडला काय मस्त आहे. आपल्या डाव्या हातावर तुम्हाला दाखवतो. आणि हा बघा नजारा. जास्त फिरता नाही येत, रस्ता खराब आहे. यो बघा, यो बघा, दिसला का? काय करू, नाही दिसला तर. म्हणून सांगतो सकाळी लवकर उठा ना या. असं मॉर्निंगला निघलं ना का मजा येते मग. हीच मजे है राइड के, बाकी कुछ नहीं मजे. बढ़िया बढ़िया नजारे देखने मिलेंगे. ब्रिजवरचा रोड बनवला ना जरा बरा होल, लयच बेकार आहे. आता चांगलं रोड चालू आहे जरा. चलो भाई, अभी अपना एक पार्टनर जॉईन होएगा आगे से. यो बघ. दिसला फाउंटन हॉटेल. चला. आणि काशीमिरेच्या एरियामध्ये आपण पोचलो आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक या साईडला नवीनच बांधलेलं आहे 2024. ते आपण जाताना बघूया. आता आपल्याला इकडे फ्लायओव्हरवरनं खालून जायचं आहे राईट टर्न मारून आणि आमचा मित्र इकडेच भेटेल. तर चला बघूया आता कुठे थांबलाय तो. तर इकडनंच आपल्याला जायचं आहे. वो देखो अपना पार्टनर कोने में रुका है. खर्च केलाय रे यांनी, खर्चा किया खर्चा. चलो जाने का भाई, पहले ही लेट है. अभी क्या करेंगे, काम धंधे वाले आदमी. <laughs> चला माहिती आहे सगळा. कंस्ट्रक्शन एवढं चाललेलं आहे. हे बघा मेट्रो, मेट्रोच्या खाली. आणि हे बघा पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि डेव्हलपमेंट तो भरपूर चाललेली आहे. डेव्हलपमेंट ही बघा, इसे बोलते डेव्हलपमेंट. एकदम वरती आहे ती मेट्रो, त्याच्या खाली ब्रिज, समजलं का? म्हणजे जे लागणारे सिग्नल ते कमी होणार. खालून कसं रिक्षावाले विक्षावाल्यांना बरं आहे ते.
वरून आपण डायरेक्ट सिग्नलची गरज नाही, चालले गाडी सुसाट ब्रिजवरून. ही बघा, आता हे फक्त मेट्रो आहे, मेट्रो. आता तुम्हाला ब्रिज कुठला तो तुम्हाला दाखवतो, पुढे बनलेला आहे तो बघा समोरच, हाच तो ब्रिज मी बोलतोय. कसं बनवलेलं आहे ना, भाईंदर पुढे, त्याच्यावरती आहे तो मेट्रो आणि इकडनं आपण चाललोय. आपल्या उजव्या हातावर पाहू शकता तुम्ही मॅक्सिस मॉल. हा बघा, या एरियाचा लँडमार्क आहे मॅक्सिस मॉल. आता इकडनं आपल्याला डाव्या हातावर वळायचं आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान हे बघा. आणि या साईडला भरपूर स्पोर्ट्समॅन वाले प्लेयर भेटणार, खेळाडू प्लेयर भेटणार. भरपूर नियोजन केलेलं आहे, नक्कीच स्पर्धा असेल इकडे मोठी. आणि ही बघा पाण्याची टाकी. श्री धारावी देवी मंदिर देवस्थान आपला प्रवेश झालेला आहे. फायनली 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 आपण पोहोचलेलो आहोत श्री धारावी देवी मंदिर. हे बघा, उतर रे देशान, हे बघ आमचा पार्टनर देशांत भाई. तो मंडळी इकडे गाडी आपण लावलेल्या आहे पार्किंगला आणि हे गेट आणि बाहेरच इथे शॉप्स आहेत. आता इकडनं आपण ओटे वगैरे घेऊ आणि जाऊया आईच्या दर्शनाला. आणि क्लासिकल पाहू शकता तुम्ही. ही बघा ओटे वगैरे घेतलेले आहे ना. लालू आमची वाट बघते. अरे यो बघ भीम बघ कसा बसले, भीम आहे तो.
काय माहित, कालियाचं वाटतं, <laughs> कालियाचं वाटतं. यो बघ गोरीला भाई, यो बघा, यो माझा भाऊच आहे, माहिती आहे का तुम्हाला? आणि या साईडला पण आहे तो बघा मोर. नंतर तुम्हाला सिनेमॅटिक्समध्ये सर्व दाखवतो मी. आता जाऊन पहिला दर्शन घेतो. आणि आपण आलेलो आहोत. पायऱ्या काही जास्त नाहीत. हे बघा, बुटं वगैरे काढायला आलेले आहेत. आणि हे मंदिर काम चालू आहे जोरदार. नवीन मंदिर बांधायला लावलेलं आहे. आणि मागेच निसर्ग पाहू शकता, भरपूर झाडं आहेत. काय लुक येणार बाय, एकच नंबर लुक येणार. आणि हे लहान मुलांना खेळण्यासाठी छोटं मोठं गार्डन, आता तो पण डेव्हलप करणार मस्तपैकी. आणि हा स्तंभ. तर चला मंडळी, जाऊया. चलो मंडळी, चलते फिर.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जरा माता सर्वांना सुख शांती समाधान निरोगी ठेव. तसेच तुझ्या जमलेल्या भक्तांनी मनामध्ये कोणताही संकट बाधा किंवा उटी स्वरूप नारळ पानाचा विडा फुल न फुलापैकी स्वरूपात दिलेला आहे, ते आपण भरघोस मनाने मान्य करून घ्या. यांच्या घरामध्ये, यांच्या नोकरी धंद्यामध्ये, यांच्या व्यवसायामध्ये, यांच्या सुखी संसारामध्ये विशेष डाव्या पायाकडे, तुमच्या डाव्या पायाकडे.
सो फायनली मंडळी, आपलं आई धारावीचं दर्शन झालेलं आहे आणि आपली मंडळी बसलेले आहे निवांत. आणि क्लायमेट पाहू शकताय, एकच नंबर.
A few minutes later.
So मंडळी, एकदम चांगल्यारीत्या दर्शन पण झालेलं आहे आणि मागेच आपण फ्रेश पण होऊन आलेलो आहे. आता आपण चाललो आहे बीचवर. आता गौरव आपल्याला नेणार आहे, सांगते जाम फेमस बीच आहे तो. तर बघूया कुठला बीच आहे तो. आणि हे बघा प्रसाद, आई धारावी माते की जय. कसं वाटतं तुला एवढ्या दिवसानंतर राईडला आला आमच्या जोडीला?
एक नंबर.
कसा ऑसम फिलिंग.
मग काय, पण तुम्ही दगा दिलेला मध्ये, दर्शन भारी झाला.
दर्शन कसं आला? दर्शन
टायमावर धोका दिलेला तुम्ही काल.
मस्त ना? तो आमचा असते देशांबाई, कधी कधी देते धोका, पण येते तो लाईनीवर सकाळपर्यंत.
ते पण लेट.
भारी. काय कर. सो फायनली आता आम्ही निघतो इकडनं. नारळचा प्रसाद पण होता आमचा, तो पण खातो मी. चला भेटूया आता डायरेक्ट मोटो ब्लॉगवर. सो मंडळी निघूया. मस्तपैकी सकाळी सकाळी आलो आणि मस्त दर्शन झालं आमचं. दर्शन वगैरे करून झालं, माझा व्हिडिओ शूट करून झाला. ही बघा या साईडला महिलांची बस आली मोठी, पडली त्यांची गर्दी. आपला दर्शन भारी झाला, पण काय पण बोला. चला आता ते बघू नको, असं बघायचं नाही स्क्रॅच बीच गाडीवरचं. कुठून जायचं, इथून का इथून? तो बाहेर निघलो तेच रोडला सरळ जायचं आहे ना. आता हळूहळू करून पब्लिक यायला लागलेले आहेत दर्शनाला. आपलं तर झालेलं आहे. चला डायरेक्ट आता मेन रोडलाच भेटू. मंडळी सर्वांचे स्वागत आहे. आपण पोचलोय उत्तनला आणि इथं मावऱ्याचा वास येवायला लागले मस्तपैकी. आणि पुढे जाऊन आपल्याला उजव्या हातावर टर्न मारायचा आहे. वेलंकणी तीर्थ मंदिर, वेलंकणी चौपाटी.
ओ भाईसाब, निस्ता सुका मावरा, सुका मावरा बाई, पाहू शकता तुम्ही, सुका मावरा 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 सुका मावरा. काय मांदेली लावले, बोंबील लावले, काय पाहिजे ते. आणि आपण पोहोचलेलो आहोत आपल्या लोकेशनवर. आता बघूया इकडे काय काय आहे ते एक्सप्लोअर करूया आणि मग भेटूया. आणि ही बघा चौपाटी, बोलते चौपाटी, बोलते चौपाटी. आणि आवार तुम्ही पाहू शकता निस्ता सुका मावरा लावलेला आहे इकडे सुकवाला. अरे वला मावरा लावले आहे सुकवाला. हे बघा तुम्ही पाहू शकता, हे काय आहे यो सुकट आहे का सुकट आहे ना रे, सुकट आहे काही <coughs> सुकट लावले सुकवाला भाई. चला जाऊ आपण पुरं. हे साईडला काय आहे यो मावरा, मांदेले आहे कर. एकच नंबर भाई, काय नजारा आहे भाई, सांगू नाही शकत तुम्हाला. कॅमेरा जे दाखवल तेच दिसेल तुम्हाला. हे बघा, ओ त्या साईडला बोटी बघा कसं लागले. काम 25. फायनली आपण पोहोचलेलो आहोत वेलंकणी चौपाटीवर. ही बघा चौपाटी, निस्ती खडका. हे खडकं बघून मला एकच आठवण आली, तो म्हणजे अंजुना बीच गोवा. फक्त इकडे शॅक नाही लागले बस. आणि हे बघा, ही आपली मंडळी. आणि या गाड्या बघा, गाड्या लुक तो हे भाई. नजारा बघा, नजारा, निस्ता नजारा. त्या साईडला निस्त्या बोटी लागले, तुम्हाला दिसणार नाही, मी झूम करून दाखवतो. थोडे सिनेमॅटिक शॉट्स घेतो ना मग भेटतो तुम्हाला.
सो फायनली हे बघा आमच्या गाड्या आणि आमची पोरा मस्तपैकी एन्जॉय केला आम्ही इथं बीचवर. आता निघूया पुढच्या दिशेने, कारण भरपूर भूक लागलेली आहे. आता टाइम झालेले आहेत, 10:30 वाजून गेलेत. मग काय आता सकाळपासून नुसता चहा पिलेला. कशा गाड्या दिसून बा आपल्या खतरनाक ना. तर चला, असा हा नजारा आहे. तर चलो इधर से निकलते अभी. मग समोर आपल्याला जाता जाता कोणी गरमागरम असं वडापाव कढईशी काढलं ना का मग ते एक एक खाऊ पहिला. टाइम अपडेट 10:56.
आमचं वडापाव खाऊन झालं ना, आता आलो आम्ही नारळ पाणी पिवायला. नारळ पाणी. सो गाड्या लावलेल्या आहेत पार्किंगला आणि आपण आलेलो आहोत मॅगडीला मालजी पाड्याची. तर चला खाऊ पिऊ न भेटू मग नंतर. सो मंडळी, ऑर्डर वगैरे दिलेली आहे आपण. ऑर्डर नंबर आलेला आहे आपला. चला आ गए अपना खाना, अभी खाएंगे दब्बा के.
भाई समजा समजा
समझा रे,
नहीं समझा.
ये वेज है, ये नॉन वेज है भाई, दब्बा के खाने का. सो मंडळी, खाऊन पिऊन झालेला आहे. बघा आमची मंडळी, तो बघा पोज मारते तिकडं. आता मी चालवतो R15, ही बघा. चला आता R15 चालवतो मी. व्हिडिओ इकडेच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.